विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित भाग दोन मधील पहिलं प्रकरण समरुपता यामधील प्रमाणाचा मुलभूत प्रमेय याची सिद्धता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रमाणाचा मुलभूत प्रमेय हा परीक्षेला अनेकदा वारंवार विचारण्यात आलेला प्रमेय आहे आणि प्रकरण चांगलं समजण्यासाठी समरुपताचे जे उदाहरणं आहेत दिलेले, या प्रकरणामध्ये जे उदाहरणं आपल्याला दिलेले आहेत हे व्यवस्थित समजण्यासाठी, सोडवता येण्यासाठी देखील आपल्याला प्रमेय चांगला समजणं गरजेचं असतो. तर आपण दोन्ही दृष्ट्यांनी याला व्यवस्थित समजावून घेऊया, याची सिद्धता या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आपल्याला प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं जे विधान या ठिकाणी दिलेलं आहे ते अशा प्रकारचं विधान आहे. बघा, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रमेय आपल्याला सिद्ध करताना आपल्याला त्याला चार भागांमध्ये सिद्ध करावं लागतं, हे अगोदर लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रमेयाला आपल्याला चार भागांमध्ये सिद्ध करावं लागतं. त्यामध्ये नंबर एक पक्ष असतो, नंबर दोन असतो साध्य, नंबर तीन असते रचना आणि चार नंबर चार असते त्याची सिद्धता. लक्षात घ्या, या चार पायऱ्यांमध्ये, चार भागांमध्ये कोणताही प्रमेय सिद्ध होत असतो. प्रमेय लक्षात घ्या, तर या चार पायऱ्यांमध्ये आपण प्रमेय सिद्ध करतो. पण काही प्रमेयांमध्ये आपल्याला रचनेची गरज नसते, तर मग आपल्याला पक्ष, साध्य आणि सिद्धता या तीन भागांना घेऊनच आपण त्याला सिद्ध करत असतो. तर या ठिकाणी आपण या चारही भागांना समजावून घेऊया. बरं, आता ह्यातले जे महत्त्वाचे दोन भाग आहेत हे या विधानामध्ये दिलेले असतात. लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना हे लक्षात येत नाही की पक्ष काय लिहायला पाहिजे, साध्य काय लिहायला पाहिजे, हे जर आपल्याला समजत नसेल तर जे विधान आपल्याला दिलेलं असतं या विधानामध्येच आपल्याला पक्ष आणि साध्य दोन गोष्टी दिलेल्या असतात. तुम्ही म्हणाल कसं सर, तर बघा इथं विधान दिलेले त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल, तर या ठिकाणी लक्षात घ्या, असेलपर्यंत आपल्याला पक्ष दिलेला आहे, इथं जे कॉमा दिला आहे यापर्यंत आपल्याला पक्ष दिलेला आहे आणि त्यानंतरचा भाग म्हणजे आपल्या प्रमेयाची सिद्धता आहे, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी कसं काय तर बघूया. इथे बघा, आपल्याला सुरुवातीला जी माहिती दिली यामध्ये सांगितलं त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा.
त्याच्या उरलेल्या बाजूंना, आता या ठिकाणी बघा, मग दिलेल्या हे जे विधान आपल्याला दिलेलं आहे त्यानुसार आपण इथे एक त्रिकोण घेतलेला आहे आणि त्रिकोणाच्या तीन बाजू असतात. ओके, त्रिकोणाला तीन बाजू आहेत. हा जर त्रिकोण आहे तर याची ही पहिली बाजू, ही दुसरी बाजू, ही तिसरी बाजू. तर तीन बाजूपैकी कोणत्याही एका बाजूला समांतर असणारी रेषा जर असेल आणि मग ही रेषा एका बाजूला समांतर आहे आणि इतर दोन बाजूंना, पहा ही एक बाजू आहे आणि ही एक बाजू आहे, यांना ती भिन्न बिंदूमध्ये वेगवेगळ्या बिंदूत जर छेदत असेल असं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर पहा दिलेल्या माहितीनुसार आपण या ठिकाणी त्रिकोण घेतला आहे. पहा हे जे विधान होतं या विधानाच्या आधारे आपण आकृती समजावून घेतली. मग या ठिकाणी एक त्रिकोण घेतलेला आहे आणि या त्रिकोणाला नाव देऊ आपण त्रिकोण ए बी सी. हा त्रिकोण आहे, रेषेला नाव देऊ रेषा एल, ही बाजू बी सीला समांतर आहे आणि पुढे सांगितलं त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजू, आता उरलेल्या बाजू बी सीला समांतर आहे तर उरलेल्या बाजू ए बी आणि ए सी झाल्या. उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल, भिन्न म्हणजे वेगवेगळ्या बिंदूमध्ये छेदत असेल, तर बाजू ए बीला ही रेषा, बाजू ए बीला रेषा एल ही समजा पी बिंदूमध्ये छेदते आणि ए सीला ती क्यू बिंदूमध्ये छेदते असं आपण या ठिकाणी गृहीत धरूया. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जे विधान दिलेलं आहे या विधानाला व्यवस्थित समजावून घेऊन आपल्याला आकृती काढायची आहे, त्या आकृतीला योग्य पद्धतीने नावं द्यायची आहेत आणि याला बघून आपल्याला पक्ष लिहायचा असतं. तर पहा हे पक्ष अशा प्रकारे आपल्याला या विधानामध्ये दिलेलं असतं आणि जे साध्य आहे तो साध्यसुद्धा आपल्याला याच विधानामध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी बघा पक्षाचा भाग आणि साध्याचा भाग आपण आकृतीच्या साहाय्याने आणि विधानाच्या साहाय्याने असा लिहिणार आहोत. पक्ष आपल्याला दिलेला आहे, पक्ष पहा त्रिकोण ए बी सी मध्ये हा दिलेला त्रिकोण आहे, त्रिकोण ए बी सी मध्ये रेषा एल, रेषा एल समांतर आहे बाजू बी सीला. रेषा एल ही कोणत्या बाजूला समांतर आहे तर बाजू बी सीला आपण समांतर घेतलेली आहे. रेषा एल समांतर आहे बाजू बी सी. बर, नुसती रेषा एल ही बाजू बी सीला समांतर आहे का? नाही, तर ती बाजू ए बीला पी आणि ए सीला क्यू बिंदू छेदते. हे बघून आपल्याला या ठिकाणी लिहायचे. पहा तर रेषा एल, रेषा एल ही बाजू ए बी व ए सीला ए बीला कोणत्या बिंदूमध्ये? पी व ए सीला क्यूमध्ये. मग याला आपण काय लिहिणार? अनुक्रमे. लक्षात घ्या, अनुक्रमे बाजू ए बी व ए सीला अनुक्रमे पी व क्यू बिंदू छेदते, क्यू बिंदूत छेदते. तर हे आपल्याला या आकृतीवरनं लक्षात येत आहे आणि म्हणून आपण याला लिहून काढलं म्हणजे आपल्या प्रमेयाचं हे पक्ष झालेलं आहे, ही आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि या आधारे काय सिद्ध करायचं आहे आता आपल्याला, तर जे विधान आपल्याला सिद्ध करायचं असतं त्याला आपण साध्य असं म्हणतो. तर प्रमेयाचं साध्य जे आहे ते अशा प्रकारचं आहे साध्य. पहा लक्षात घ्या, तरच्या नंतर म्हणजे कॉम्याच्या नंतर, तरच्या नंतर आपल्याला जे विधान दिलं तर ती रेषा, कोणती रेषा आहे आकृतीमध्ये? एल ही रेषा आहे. त्या बाजूंना, त्या बाजूंना म्हणजे ज्या बाजूंना ती भिन्न बिंदूमध्ये छेदते, कुणाला? ए बीला पी मध्ये छेदते आणि ए सीला क्यू मध्ये छेदते. तर रेषा एल ही बाजू ए बी आणि ए सीला कसं करते? प्रमाणात विभागते. आता प्रमाणात विभागते म्हणजे रेषा एलनं बाजू ए बीला पी बिंदू छेदल्यामुळे या ए बीचे दोन भाग झालेले आहेत, कोणकोणता? ए पी आणि पी बी यांचं गुणोत्तर हे रेषा एलनं ए सीला क्यू बिंदू छेदल्यामुळं तयार झालेलं जे गुणोत्तर आहे ए क्यू छेद क्यू सी याला समान आहे. हे दाखवणे म्हणजे प्रमाणात असणे. हे दाखवणे याचा अर्थ काय आहे? प्रमाणात असणे. आणि म्हणून आपल्या प्रमेयाचं जे साध्य आहे ते या ठिकाणी साध्य इथं दिलेलं आहे. म्हणजे आपण जे आत्ता समजून घेतलं त्याला लिहून काढू. तर साध्य आहे ए पी छेद पी बी. लक्षात घ्या, ए पी छेद पी बी हे जे गुणोत्तर आहे हे ए क्यू छेद क्यू सी या गुणोत्तराला समान आहे. हे आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. हे आपल्या प्रमेयाचं साध्य आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तिसऱ्या प्रमेयाची जी तिसरी आपली गोष्ट आहे, तिसरी जी बाब आहे ती म्हणजे रचना. प्रमेय सिद्ध करण्यासाठी आकृतीत करावा लागणारा बदल म्हणजे रचना. आता या अगोदर, या प्रमेयाच्या अगोदर आपण या प्रकरणामध्ये त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणधर्म शिकलेलो आहोत. आता लक्षात घ्या, त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणधर्म म्हणजे आपण जे सुरुवातीला चार गुणधर्म शिकलो की दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असतं. समान उंचीच्या त्रिकोणांचं क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असतात आणि समान पाया असणाऱ्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात आणि पाया व उंची समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे समान असतात. तर ही जी चार गुणधर्म आपण शिकलो त्या गुणधर्मांच्या आधारे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, या विधानाला सिद्ध करायचं आहे. लक्षात घ्या, आता प्रमेय सिद्ध करताना इथे आपल्याला रचना जी करायची आहे, बिंदू पी हा सी ला जोडायचा म्हणजे रेख पी सी काढायचा आहे आणि रेख बी क्यू आपल्याला काढायचा आहे. म्हणजे ही आपली रचना आहे. हा आपण आकृतीत केलेला बदल आहे. हा बदल का केला तर आत्ता सांगितल्याप्रमाणे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर जे आपण शिकलो, जे गुणधर्म शिकलो त्यांना आपण वापरणार आहोत आणि मग आपल्या प्रमेयाची सिद्धता या ठिकाणी देणार आहोत. तर रचना जी होती आपली, रचना होती अशा प्रकारची, रेख रेख पी सी व बी क्यू काढले, तर ही रचना झाली आपली. आता आपल्या प्रमेयाची सिद्धता आपण पाहणार आहोत आणि सिद्धतेसाठी आपण सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, सिद्धता जी आहे ती अशा प्रकारे सिद्धता. आता जी आकृती तयार झाली यामध्ये आपल्याला बघा, आपल्याला जे जे समीकरण या ठिकाणी सिद्ध करायचं, लक्षात घ्या, ए पी छेद पी बी हे गुणोत्तर कुणाला समान दाखवायचं आपल्याला, ए क्यू छेद क्यू सीच्या गुणोत्तराला समान दाखवायचं आहे. मग या ठिकाणी काय करावं लागणार आहे लक्षात घ्या, पहिलं गुणोत्तर हे कशाला तरी समान दाखवायचं आहे आणि त्यालाच पुन्हा दुसरं गुणोत्तर समान आहे, तर मग हे दोन्ही समान होतील अशा प्रकारची सिद्धता आपल्याला द्यायची. आणि म्हणून इथं आपण काय करणार, इथे बघा आकृतीत लक्षात घ्या, त्रिकोण ए पी क्यू व त्रिकोण बी पी क्यू हे दोन त्रिकोण आहेत, हे समान उंचीचे त्रिकोण आहेत. हे कसे आहेत, समान उंचीचे त्रिकोण आहेत. कसं काय लक्षात आलं आपल्या हे समान उंचीचे त्रिकोण आहेत, तर समान उंचीचे समान उंचीचे त्रिकोण आहेत. कसं कळालं आपल्याला हे बघूया. समान उंचीचे त्रिकोण आहेत आणि मग या ठिकाणी त्यासाठी आपण खाली एक आकृती घेतली आहे. या आकृतीमध्ये आपण थोडंसं वरच्याच आकृतीचा संदर्भ घेऊन याला नावं देणार आहोत. बघा, हा जो त्रिकोण आहे ना ए पी क्यू व त्रिकोण बी पी क्यू, तर हा क्यू बिंदू आहे ना, मी इथून आकृती अशी रोटेट केली, इथून इकडची आकृती तुम्हाला लक्षात नाही घ्यायची, इथून अलीकडची आकृती लक्षात घ्यायची आहे. तर मी काय केलं, ए बिंदू इथं आणला, ए बिंदू इथं आणला, बी बिंदू असा सरकवत या आकृती सरकवली, रोटेट केली, फिरवली, तर बी बिंदू कुठं जाणार आहे, या ठिकाणी जाणार आहे. पी बिंदू कुठे येणार आहे, इथं येणार आहे. आणि हा जो क्यू बिंदू आहे तो वर जाणार आहे. मग आता इथं बघा, त्रिकोण ए पी क्यू व त्रिकोण बी पी क्यू हे जे दोन त्रिकोण मी घेतलेत हे आपल्यासमोर आहेत, लक्षात घ्या. त्रिकोण ए पी क्यू व त्रिकोण बी पी क्यू हे समान उंचीचे त्रिकोण आहेत असं आपण विधान घेतलेलं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ए पी क्यू हा जो त्रिकोण आहे हा लघुकोन त्रिकोण आहे आणि बी पी क्यू हा विशालकोन त्रिकोण आहे. तर इथं आता यांची उंची कशी आपल्याला समजेल, तर यासाठी काय करायचं आपल्याला, क्यू वरून समोरील बाजूवर आपण या ठिकाणी शिरोलंब काढला तर हा जो लंब आहे तर ह्या त्रिकोण ए पी क्यूचा लंब आहे, म्हणजे त्याची उंची आहे आणि ए पी हा त्याचा पाया आहे. आता त्रिकोण बी पी क्यू हा विशालकोन त्रिकोण आहे, विशालकोन त्रिकोणाची उंची ही त्याच्या बाह्य भागात असते, म्हणून इथून काढलेला शिरोलंब सुद्धा या त्रिकोणाची उंची आहे आणि बी पी हा त्याचा पाया आहे. आणि म्हणून त्यावरून आपण हे विधान लिहिलं की त्रिकोण ए पी क्यू व त्रिकोण बी पी क्यू हे समान उंचीचे त्रिकोण आहेत आणि जर हे समान उंचीचे त्रिकोण आहेत तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एरिया त्रिकोण ए पी क्यू हे कोणाला, एरिया त्रिकोण ए पी क्यू हे एरिया त्रिकोण म्हणजे यांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे बी पी क्यू हे त्यांच्या संगत पायांच्या, कारण उंची समान आहे तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या म्हणजे ए पी छेद पी बी या गुणोत्तराला समान होईल. आणि इथं त्याला कारण द्यायचं आहे क्षेत्रफळे क्षेत्रफळे संगत पायांच्या प्रमाणात, क्षेत्रफळे संगत पायांच्या प्रमाणात, म्हणून या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या, आता पहा समान उंची आहे म्हणून त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात झालेलं आहे. याला आपण समीकरण क्रमांक एक देऊया. यानंतर बघा, यानंतर आता आपण दुसरे जे दोन त्रिकोण घेणार आहोत ते अशा प्रकारचे. पहा आता जसं आपण अलीकडच्या बाजू ए बीवर ज्यांचा पाया आहे त्रिकोण ए पी क्यू आणि बी पी क्यू यांना यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे ए पी व पी बी यांच्या त्यांच्या संगत पायांच्या गुणोत्तराला समान इथं दाखवलं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला बाजू ए सीवर जायचं आहे आणि बाजू ए सीवर दोन त्रिकोण तयार झालेले आहेत ए पी क्यू व पी क्यू सी किंवा सी पी क्यू कसंही म्हटलं चालेल. तर आता पलीकडच्या बाजूवर तयार होणारे त्रिकोण जे आहेत ते अशा प्रकारे इथं लिहायचं आपल्याला. तसेच इथे काय आहे त्रिकोण ए पी क्यू व त्रिकोण पी सी क्यू किंवा पी क्यू सी हे समान उंचीचे त्रिकोण आहेत. हे सुद्धा कसे आहेत? समान उंचीचे त्रिकोण आहेत. याच्यासाठी सुद्धा आपण एक वेगळी आकृती काढली की हे समान उंचीचे कसे होतात हे समजून घेण्यासाठी. तर हे समान उंचीचे त्रिकोण आहेत आणि हे जर समान उंचीचे त्रिकोण आहेत तर ते कशा प्रकारे बघा, यासाठी आपण आकृतीला नाव देऊ. इथे बघा, लक्षात घ्या, मी काय केलं आता ए सी ही जी बाजू ए सी आहे या त्रिकोण ए पी सी इथूनची खालची आकृती लक्षात नाही घ्यायची, ए पी सी पासून वरची आकृती, तर याला आपण रोटेट करणार आणि सी बिंदू हा या ठिकाणी येईल आणि ए बिंदू पलीकडे जाईल, अशा प्रकारे त्याला रोटेट केली. मग क्यू बिंदू कुठे येणार आहे? तर क्यू बिंदू इथं मध्ये येणार आहे आणि हा जो पी बिंदू आहे, पी बिंदू असा वर जाणार आहे. तर हे दोन जे त्रिकोण आहेत, त्रिकोण पहा ए पी क्यू हा मी लिहिला आहे ए पी क्यू आणि त्रिकोण पी पी क्यू सी, तर हा दुसरा त्रिकोण पी क्यू सी. आता यातला एक त्रिकोण पुन्हा लघुकोन त्रिकोण आहे, दुसरा विशालकोन त्रिकोण आहे. लघुकोन त्रिकोणाची उंची कुठे असते? त्याच्या अंतर्भागात असते. विशालकोन त्रिकोणाची उंची ही त्याच्या बाह्य भागात असते. म्हणजे यांची उंची समान आहे, सामायिक आहे आणि म्हणून यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणून एरिया त्रिकोण ए पी क्यू छेद एरिया त्रिकोण पी क्यू सी यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायाच्या गुणोत्तरा एवढे असेल, म्हणून ए क्यू छेद क्यू सी असं आपण या ठिकाणी लिहू. आणि त्याला कारण परत एकदा तेच द्यायचं आपल्याला, क्षेत्रफळे संगत पायांच्या प्रमाणात. क्षेत्रफळे कशी आहेत? संगत पायांच्या प्रमाणात, कारण त्यां हे दोन जे त्रिकोण आहेत हे कसे आहेत? समान उंचीचे. समान उंचीच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असते आणि म्हणून याला समीकरण क्रमांक आपण दोन दिलेला आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समीकरण एक आणि समीकरण दोन यांना थोडं ऑब्झर्व करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे, निरीक्षण करायचं आहे. मग पहा या ठिकाणी इथे समीकरण एकची जी डावी बाजू आहे ते इथं आपल्याला एरिया त्रिकोण काय निघालेलं आहे? एरिया त्रिकोण ए पी क्यू. या गुणोत्तरात बघा एरिया त्रिकोण ए पी क्यू इथं पण आलं, एरिया त्रिकोण ए पी क्यू इथं पण आलं. मग जर दोन गुणोत्तरांमध्ये अंश समान आहे आणि छेद भिन्न आहे तर गुणोत्तर समान होतील का? नाही. लक्षात घ्या, जर समजा इथे तीन छेद पाच हे एक गुणोत्तर आहे आणि तीन छेद सात हे दुसरं गुणोत्तर आहे, तर हे समान होतील का? नाही. जरी अंश समान आहे तरी छेद भिन्न आहे म्हणून हे समान होणार नाही. मग छेद समान जर झाले समजा, तर यांना समान दाखवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे आपल्याला? यांना समान दाखवण्यासाठी यांचा जो छेद आहे तो समान पाहिजे, म्हणजे हे दोन्ही गुणोत्तर समान होणार आहेत. मग आपल्याला या ठिकाणी छेदामध्ये आलेले जे त्रिकोण आहे, त्रिकोण बी पी क्यू आणि पी क्यू सी यांचं क्षेत्रफळ समान आहे हे दाखवणं आवश्यक आहे. आणि हे जर आता पहा त्रिकोण बी पी क्यू आणि त्रिकोण पी क्यू सी आकृतीमध्ये बघा, त्रिकोण बी पी क्यू आणि त्रिकोण पी क्यू सी यांचं क्षेत्रफळ समान आहे असं जर सिद्ध झालं तर मग डाव्या बाजूतील गुणोत्तरे समान होतील. बघा हां, तर या ठिकाणी काय आहे, त्रिकोण B P Q B P Q व त्रिकोण त्रिकोण बी पी क्यू व त्रिकोण पी क्यू सी त्रिकोण P Q C P Q C यांचा या दोघांचा पी क्यू हा पाया सामायिक आहे. काय आहे? पी क्यू हा पाया सामायिक आहे आणि हा जर पाया सामायिक असेल सामायिक आहे लक्षात घ्या, तर आता त्यांच्या उंचीचा विचार करूया. मग उंचीचा विचार करताना काय लक्षात येईल, तर रेषा एल ही कुणाला समांतर आहे? रेषा एल ही समांतर आहे, पण इथं बघा, पण रेषा एल समांतर आहे बाजू बी सीला, कारण हे आपल्याला पक्षात दिलेलं आहे बाजू बी सीला, कारण हे पक्ष. आणि मग हे समांतर रेषांमध्ये असणारे दोन त्रिकोण आहेत. बघा त्रिकोण बी पी क्यू आणि त्रिकोण पी क्यू सी हे समांतर रेषांमध्ये असणारे त्रिकोण आहे, म्हणून यांची उंची समान होईल. यांची उंची कशी असणार आहे? समान असणार आहे. आणि उंची जर समान आहे तर मग या ठिकाणी पहा, म्हणून आपल्याला लिहावं लागेल म्हणून त्यांची उंची समान आहे किंवा ते समान उंचीचे त्रिकोण आहेत, किंवा असं लिहा म्हणून त्रिकोण बी पी क्यू व त्रिकोण पी क्यू सी हे समान उंचीचे त्रिकोण आहेत. हे कसे आहेत? समान उंचीचे त्रिकोण आहेत. आणि हे जर समान उंचीचे त्रिकोण असतील तर आता या ठिकाणी बघा, पहिल्या विधानानुसार यांचा पाया कसा आहे? पहिल्या विधानानुसार यांचा पाया हा सामायिक आहे आणि दुसऱ्या विधानानुसार उंची समान आहे. मग या ठिकाणी जर दोन त्रिकोणांचा पाया आणि उंची समान असेल तर त्यांची क्षेत्रफळे कशी असतात? समान असतात. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल एरिया त्रिकोण बी पी क्यू बरोबर आहे एरिया त्रिकोण, इथे जागा पुरणार नाही आहे का? बरं ठीक, एरिया त्रिकोण P Q C, okay, P Q C. तर ह्या दोन त्रिकोणांचं क्षेत्रफळ समान आहे, याला समीकरण क्रमांक तीन आपण दिलेलं आहे. आता बघा या ठिकाणी समीकरण क्रमांक एक, समीकरण क्रमांक दोन आणि समीकरण तीन यांचा विचार केला तर इथं यांचा अंश समान आहे. एरिया त्रिकोण ए पी क्यू आणि एरिया त्रिकोण ए पी क्यू या दोन गुणोत्तराचा अंश समान आहे आणि त्यांचा छेद समीकरण तीन मध्ये समान आलेला आहे. आणि म्हणून समीकरण एक, समीकरण एक, दोन व तीन वरून, एक, दोन व तीन वरून आपल्याला जे विधान या ठिकाणी लिहिता येईल तर ते अशा प्रकारचं एरिया त्रिकोण ए पी क्यू छेद एरिया त्रिकोण एरिया त्रिकोण बी पी क्यू बरोबर एरिया त्रिकोण ए पी क्यू छेद एरिया त्रिकोण पी क्यू सी. लक्षात घ्या, समीकरण एक आणि समीकरण दोन यांच्या डाव्या बाजूमध्ये येणारी ही गुणोत्तरे या ठिकाणी समीकरण एक, दोन आणि तीन वरून समान झाली. मग याला आता आपण समीकरण क्रमांक चार देणार आहोत, समीकरण क्रमांक चार. आता या ठिकाणी पहा, समीकरण एक ची डावी बाजू म्हणजे हे गुणोत्तर त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं, दोन ची डावी बाजू म्हणजे ही दोन गुणोत्तरे. आता समीकरण एक आणि दोनच्या डाव्या बाजूतील गुणोत्तरे समीकरण चार मध्ये समान आहे आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी समीकरण समीकरण एक, दोन व चार वरून चार वरून आता या ठिकाणी काय विधान लिहिता येईल आपल्याला, तर जर समीकरण एक आणि दोन यांच्या डाव्या बाजू समीकरण चार मध्ये समान आहे तर मग त्यांच्या उजव्या बाजू सुद्धा समान व्हायला पाहिजे, कारण डाव्या बाजूतील गुणोत्तर समान आहे तर उजव्या बाजूतील गुणोत्तर सुद्धा कसे होतील, समान होतील. आणि म्हणून इथं आपल्याला लिहायचं ए पी छेद पी बी बरोबर ए क्यू छेद क्यू सी. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्या साध्यामध्ये जे होतं ते आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे, म्हणजे आपला प्रमेय इथं पूर्णरित्या सिद्ध झाला आहे. तर मग खाली तुम्हाला विधान लिहायचं, यावरून सिद्ध झाले की त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा ही त्या त्रिकोणाच्या इतर दोन बाजूंना दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते. तर अशा प्रकारे इथं तुम्ही शेवटी विधान लिहायचं असतं आणि असं जर व्यवस्थित तुम्ही तो प्रमेय परीक्षेमध्ये सोडवला तर या प्रमेयाला तुम्हाला चार मार्क परीक्षेमध्ये मिळू शकतात. आणि हा पहिल्या प्रकरणातला अतिशय महत्त्वाचा असणारा प्रमेय आहे, याच्यावर भरपूर उदाहरणं आपल्याला सोडवायला आहेत, त्यासाठी प्रमेय चांगला समजणं गरजेचं असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता प्रमाणाचा मुलभूत प्रमेय. यानंतर आपल्याला दिलेला आहे त्याचा व्यत्यास, पण व्यत्यास हा परीक्षेला सिद्ध करायला येणार नाही, तर तो नुसता आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला उदाहरणांसाठी आपल्याला वापरायचं आहे. उदाहरणं सोडवण्यासाठी आपण त्याला वापरणार आहोत, उपयोगात आणणार आहोत. आणि म्हणून त्या व्यत्यासाचं विधान काय आहे हे आपण या ठिकाणी समजावून घेऊ आणि व्यत्यासाचं विधान त्यानुसार आकृतीमध्ये ते कशा प्रकारे लागू होतं हेही आपण या ठिकाणी समजून घेऊ. पहा, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा जो व्यत्यास दिला आहे तर इथं उलटं दिलेलं आहे. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयामध्ये सांगितलं होतं की त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा ही इतर दोन बाजूंना इतर दोन बाजूंना त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा ही इतर दोन बाजूंना दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते, असं आपल्याला या ठिकाणी म्हणजे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयामध्ये दिलेलं होतं. तर या ठिकाणी थोडं उलटं होणार आहे. या ठिकाणी पहा, ही रेषा इथं समांतर दिलेली नाही आहे. विधानानुसार बघा, विधान दिलं आहे, जर एखादी रेषा त्रिकोणाच्या दोन भुजांना, दोन भुजांना म्हणजे दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदून, लक्षात घ्या, भिन्न बिंदूमध्ये छेदून, वेगवेगळ्या बिंदूमध्ये छेदून प्रमाणात विभागत असेल, प्रमाणात विभागत असेल म्हणजे रेषा एलने त्रिकोण ए बी सीच्या बाजू ए बीला पी मध्ये व ए सीला क्यू मध्ये छेदल्यामुळं जी गुणोत्तर तयार झाली ए पी छेद पी बी हे गुणोत्तर ए क्यू छेद क्यू सी याला जर समान होत असेल म्हणजे प्रमाणात विभागत असेल, हे असे समान होत असतील याचा अर्थ काय, प्रमाणात विभागत असेल, तर ही रेषा एल ही बाजू बी सीला कशी असते, समांतर असते. तर या ठिकाणी काय होणार आहे, रेषा एल ही बाजू बी सीला समांतर असेल. आणि जर समजा ही गुणोत्तरे समान नसतील तर मग रेषा एल ही बाजू बी सीला समांतर होणार नाही. तर अशा प्रकारचे उदाहरण आपल्याला सोडवण्यासाठी दिलेले आहेत. प्रॅक्टिस सेट जेव्हा आपण सुरू करू त्यामध्ये हे उदाहरण आपण चांगले समजावून घेणारच आहोत. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रमाणाचा मूलभूत प्रमेय आणि त्याचा व्यत्यास या दोन गोष्टी बघितलेल्या आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणदुभाजकाचा प्रमेय याची सिद्धता पाहूया.